नमस्कार, आपण पाहताय maharstra Prime news. गेवराई विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक उमेदवार प्रचार करत आहेत आणि प्रचार हा शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेला आहे. आज आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार विजयराजे पंडित आहेत. काय भावना आहेत, लोकांचा कसा प्रतिसाद आहे आज प्रचार दौऱ्यामध्ये?
उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये 3,74,000 मतदारांचा हा मोठा असा भौगोलिकदृष्ट्या असणारा मतदारसंघ, त्या ठिकाणी सर्वकष सर्व भागामध्ये महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून भरभरून मला लोकांचं पाठबळ साथ त्या ठिकाणी मिळते. निश्चितपणानं येणाऱ्या 20 तारखेला लोक मला त्या ठिकाणी यावेळेस घड्याळ या चिन्हाला मतदान करून महायुतीचा उमेदवार या गेवराई विधानसभा मतदारसंघामधनं भरघोस अशा मतानं निवडून देऊन काम करण्याची संधी मला देतील.
गेल्या अनेक वर्षापासून बघितलं तर 2004 पासून तुम्ही सक्रिय राजकारणामध्ये आहेत. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अनुभवलेल्या आहेत, त्याच्यावरती वर्चस्व राहिलेलं आहे. गेवराईमध्ये असे कोणते जे काम आहेत जे प्रामुख्याने तुम्हाला करायचे?
नाही, गेवराईमध्ये मी एक विकासाचा जाहीरनामा घेऊन लोकांसमोर जनतेपर्यंत मी पोचलो आहे. पुढच्या काळामध्ये अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी करावं लागतील. इथं महत्त्वाचं आपल्याला गेवराईतलं सिंचन क्षेत्र जे काय आहे ते वाढवण्यासाठी, विशेष करून गेवराईच्या हा दक्षिणेकडचा भाग असणारा जो काही आहे, उत्तरेकडनं जे काय आहे गोदावरी नदी जाते, तिकडे 132 किलोमीटरचा कालवा गेलेला आहे. तिकडच्या शेतकऱ्यांचं जीवनमान आणि ह्या सिंदफणेच्या पट्ट्यामधलं असणाऱ्या शेतकऱ्यांचं जीवनमान याच्यामध्ये खूप तफावत आहे. आणि त्याच्यामुळं या भागामध्ये गेवराईच्या दक्षिणेकडची बाजू जे काय आहे त्या भागामध्ये इकडं सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी मोठे मोठे साठवण तलाव असतील, मध्यम प्रकल्प असतील किंवा सिंदफणेमध्ये त्या ठिकाणी बॅरेज, लो लेवल बॅरेज जे आपलं एक पुढच्या 5 वर्षाचं आपला एक एजेंडा आहे, ते 7 बॅरेजेस आपण तिथं प्रस्तावित केलेत. या सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी इथं शाश्वत पाणी शेतकऱ्याला, बळीराजाला उपलब्ध होण्यासाठी काम करण्याची गरज आहे. आणि ते पुढच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये राज्यात परत एकदा महायुतीचं सरकार आल्यानंतर तिथं राज्याच्या सर्वोच्च सभागृहामध्ये याच्यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करणार आहे.
बरं, आज जर प्रचाराची आपण बघितलं की सोशल मीडिया असेल किंवा गावखेड्यामध्ये असेल, विकास मुद्दे थोडेफार बाजूला राहत आहेत. सध्या काही अफवांचं पेव फुटतंय, कुठंतरी जातीय समीकरण जुळवले जात आहेत. कसं पाहता या राजकारणाकडे?
नाही, मी माझं 25 वर्षाचं राजकीय सामाजिक कारकीर्द आहे. मी आत्तापर्यंत अशी निवडणूक ही कधीच बघितलेली नाही. आत्ता विकासाचे मुद्दे आपण मागं केलेलं काम जे कोणी सध्या लोकप्रतिनिधी असतील, जे मागच्या काळामध्ये इथं नेतृत्व केलं, त्यांनी हे सांगितलं पाहिजे की आपण आत्तापर्यंत काय केलेलं आहे, काय केलं आहे. आणि आम्ही सांगितलं पाहिजे की आम्हाला संधी मिळाल्यानंतर माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला की मी पुढं 5 वर्षाच्या काळामध्ये काय करणार आहे. पण या सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या, दुसऱ्याच गोष्टी समोर येतात. याच्यामध्ये दुर्दैवाची बाब जे काय आहे, मला असं वाटतं आजची तरुण पिढी याच्या मनावर इतका चुकीचा त्याची त्या ठिकाणी परिणाम या गोष्टीचा विकृत अशा पद्धतीनं सध्या ही निवडणूक त्या ठिकाणी चालू आहे. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. जात पात धर्म याच्यावर ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न, मला वाटतं काही सुज्ञ लोक आहेत, लोकांना सगळ्या गोष्टीची जाणीव आहे, कळतंय, पण तरुण जे काही आहेत ना त्यांच्या मनावर ह्याचा खूप चुकीचा परिणाम होणार आहेत. अनेक लोक निवडणुकीमध्ये फक्त जातीच्या नावावर ही निवडणूक नेण्याचा प्रयत्न करतायत. विकास हा बाजूला राहिला, कामं हे बाजूला राहिले. ज्यांना 10 वर्ष 2 टर्म जे काही आहेत संधी मिळाली, एक दशक झाले ज्यांच्याकडे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी आहे, ज्यांनी समोरचे दुसरे उमेदवार जे आहेत ज्यांनी 3 वेळेस या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, ते दुसरं त्यांनी काय केलं ह्याच्यावर बोलतच नाहीत. आज ग्रामीण भागामध्ये 10 वर्षापासून जे लोकप्रतिनिधी आहेत, ग्रामीण भागामध्ये त्यांनी जे काही फ्लेक्स लावलेत तुम्हाला बघायला भेटतील, त्याच्यामध्ये स्विमिंग पूलचा फोटो आहे, गेवराई शहरातल्या नाट्यगृहाचा फोटो आहे. हे ग्रामीण भागामध्ये इथं लोकांना प्यायला पाणी नाही, इथं लोकांना भौतिक सुविधा उपलब्ध नाहीत, पण गेवराईमधले जे काही केलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी ग्रामीण भागामध्ये त्या फोटो लावायचे, म्हणजे हे काय चालू आहे? लोक इतके वेडे नाही आहेत, लोक इतके फक्त लोकांचा एवढाच विषय, लोक संयमी आहेत, लोक बोलून दाखवत नाहीत, लोक वेळ आणि काळाची वाट पाहतात आणि ती वेळ आणि काळ ही निश्चितपणानं आली आहे. येत्या 20 तारखेला या ठिकाणी परिवर्तन होणार आणि मला त्या ठिकाणी लोक यावेळेस काम करण्याची संधी देणार. एक विकासाचा अजेंडा घेऊन, जाहीरनामा घेऊन मी लोकांसमोर जातो आहे.
आज प्रचाराचा शेवटचे 2 दिवस बाकी आहेत. तरुणांना आणि मतदारांना काय आवाहन कराल आपण?
मी हेच आवाहन करेल, कुठल्याही अफवाला आपण बळी पडू नका आणि तुम्ही मतदान करत असताना असे अनेक उमेदवार आहेत की ते निवडून येण्यासाठी उभा नाही आहेत, ते मताची विभागणी करण्यासाठी उभा आहेत. मी तरुणांना विशेष करून आवाहन करेल, अनेक अफवा ह्या 3 दिवसामध्ये 4 दिवसामध्ये पुढच्या काळामध्ये इथं पेरल्या जाणार आहेत, उठवल्या जाणार आहेत, लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. मी आत्ताच या ठिकाणी सांगितलं, कालची एक घटना आहे की आमचा जो काही ॲडव्हर्टाईज करणारा, प्रचार करणारा एक जो काही ऑटो आहे त्याला ते फ्लेक्स लावलेले, त्याच्यावर परवाच्या दिवशी रात्री कुणीतरी जे काय आहे जिथं कुठं लावला होता ज्या त्या भागामध्ये जे ते प्रचार करणारे ऑटो आहेत घरी लावलेला त्या ड्रायव्हरनी त्याच्या त्या मालकानी रात्री कुणीतरी जे काय आहे माननीय धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई साहेब यांच्या फोटोवर दुसरे फोटो लावले, म्हणजे हे खोडसाळपणा आहे. आणि मग सकाळी उठून तो जो काही रिक्षा चालक आहे तो घेऊन गावामध्ये गेला, त्याला माहीत नाही काय केलं काय नाही, मागं लावलेलं. गावामध्ये गेल्यानंतर कुणाच्या तरी लक्षात आलं, त्यांनी दाखवलं, तो ते फोटो काढत असताना त्याचे व्हिडिओ काढले आणि ते व्हिडिओ जे काही आहेत ते व्हायरल करण्याचं काम करतायत. याच्यापेक्षा दुर्दैवी बाब अशी असू शकते, हे षडयंत्र असे शंड लोक करू शकतात. याच्याबाबत जे काय आहे गेवराई पोलीस स्टेशनला रितसर आम्ही फिर्याद दाखल केलेली आहे. तर अशा पद्धतीच्या अफवाला मला म्हणायचं तरुणांनी, सुज्ञ लोक, मला काल दिवसभरात अनेक लोकांचे फोन आले की तुम्ही काळजी करू नका, आम्हाला सगळं कळतंय. पण तरुणांना माझं विशेष आव्हान आहे, पुढच्या 3-4 दिवसामध्ये ही निवडणूक वेगळ्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. नवमतदार आहेत, त्यांना मला सांगणं आहे, मतदान करत असताना ते मतदान आपण फक्त डब्यात टाकतोय का, आपण ते सत्कारणी लागल एक चांगला विकासात्मक भिमुख अशा काम पुढं घेऊन एक दूरदृष्टीचं एक कार्यकर्ता म्हणून आपण त्याचा विचार करून मला आपण संधी द्यावी, एवढंच आव्हान मी नवमतदारांना विशेष करून तरुणांना करतो.
हे होते महायुतीचे अधिकृत उमेदवार vijaysiha pandit. त्यांचा प्रचार दौरा सुरू आहे आणि त्यांनी तरुण आणि सर्व मतदारांना आव्हान देखील केलेलं आहे.